नमस्कार मित्रांनो, pm किसान योजनेचा 16वा हप्ता येणार आहे. तर त्यासाठी 15 जानेवारीपर्यंत आपल्याला आपले की KYC, आधार सीडिंग आणि लँड सीडिंगची ही तीन कामे आपल्याला करून घ्यायची आहेत. ते बघूयात आपण कशा पद्धतीने करता येतील. नमस्कार मित्रांनो, आपल्याला सुरुवातीला PM किसानच्या वेबसाईटवर यायचं आहे. pm किसान योजनेची वेबसाईट आहे pm kisan. जर तुम्ही गुगलला टाकलं तर सर्च केलं तर तुम्हाला होम पेजला दाखवेल ते. त्यानंतर आपण बघूयात, त्यासाठी आपल्याला आपला अगोदर स्टेटस चेक करायचं की आपल्याला पैसे येतात की किंवा नाही येत, आपल्या कुठल्या बँकेत येतात की आपला काय प्रॉब्लेम आहे, कशामुळे बंद झाले, ते आपल्याला सर्व आपल्या रजिस्टर नंबरवर दाखवतं आहे. त्यासाठी आपण बघायचं रजिस्टर नंबर कसा काढायचा आहे ते तुम्ही बघू शकता. रजिस्टर नंबरसाठी आपला आधार नंबर लागेल. इथं आधार नंबर टाकल्यानंतर ना समोर आपल्याला कॅप्चा टाकून घ्यायचा आहे आणि गेट मोबाईल OTP आपल्याला OTP आपल्या मोबाईलवर प्राप्त होईल. बघा, OTP टाकल्यानंतर ना आपल्याला आपला आधार नंबर वरचा रजिस्टर नंबर दिसेल आपल्याला. तुम्ही बघू शकता, मी इथं आधार नंबर टाकलेला आहे. आता कॅप्चा टाकून आपल्याला रजिस्टर नंबर दिसेल आणि गेट मोबाईल करायचं मग मित्रांनो, तिथं आपल्याला OTP येईल काय काना आधार लिंकचा व काय काना डायरेक्ट गेट डिटेल्स जरी केलं तरी तुम्हाला रजिस्टर नंबर दाखवलं, OTP टाकला नाही तरी चालेल. तिथं इथं खाली बघू शकता तुम्हाला माझा रजिस्टर नंबर दाखवतो. हा रजिस्टर नंबर आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. पूर्ण कॉपी केल्यानंतर आपल्याला परत बॅक साईडला यायचं आहे व बॅक साईडला आल्यानंतर पुन्हा बघू शकता आपण होम पेजला आलो. परत पुन्हा केनाव your status या ऑप्शनवर क्लिक करून आपल्याला तिथं कॉपी पेस्ट करायचं. आपण मागाशी जो रजिस्टर नंबर कॉपी केला तिथं पेस्ट करायचा आहे आणि इथं आपल्याला कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर ना आपल्याला बघा संपूर्ण आपली pm किसान योजनेच्या आत्तापर्यंत आलेले सर्व हप्ते व कशामुळे बंद झाले हे सर्व आपल्याला तिथे दिसणार आहे. इथं तुम्हाला आता OTP आला आहे बघा, OTP टाकून घ्या आणि गेट डेटा केल्यानंतर बघा मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता तुम्हाला आपल्याला सर्व आपली माहिती दिसते व इथं महत्त्वाचे तीन ऑप्शन आहेत मित्रांनो. इथं तुम्हाला तिन्ही ऑप्शन एस एस म्हणजे ग्रीन आले पाहिजेत. इथं मित्रांनो बघू शकता तुम्ही लँड सीडिंगला नो ऑप्शन आहे, आधार बँक अकाउंट सीडिंगला स्टेटस एस आहे आणि KYC पण स्टेटस एक आहे. भरपूर जणांचे लँड सीडिंग नसते किंवा आधार बँक अकाउंटला सीडिंग नसतं. हा खूप जणांचा प्रॉब्लेम आहे. त्यासाठी आपण बघणार आधारला बँक अकाउंटमध्ये कसं लिंक करायचं. खूप जण म्हणतात की आमचं बँक अकाउंटमध्ये लिंक आहे पण परंतु तरी पैसे येत नाही. तर आपण पुढे प्रोसेस बघणार आहोत की pm किसान योजनेसाठी आधार लिंक कसं नक्की करायचं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, आधार बँक अकाउंट सीडिंग स्टेटस, त्याच्या खाली एक लिंक दिली आहे बघा, तिथे क्लिक करायचं आहे. ठीक आहे, इथं तुम्ही क्लिक करू शकता व तिथं आपण आधारच्या होम पेजला जाणार आहोत. तुम्ही बघू शकता आधार बँक अकाउंट सीडिंगच्या स्टेटसच्या खाली बरोबर लिंक आहे. तुम्ही आपलं तुमचं PM किसान योजनेचं संपूर्ण पेज, डाटाचं पेज ओपन करा, तुम्हाला तिथे लिंक भेटून जाईल. हे कोणाच्या ह्याच्यावरून करायचं नाही, फक्त तुमच्या अकाउंटवरूनच हे लिंक करायचं आहे. तिथं होम पेजवर गेल्यावर तुम्हाला आधार नंबर व आधार OTP टाकावं लागेल. त्यासाठी आधार लिंक असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. ते बघू शकता, आता इथं मी क्लिक केलं आहे. आपण आता आधारच्या होम पेजवर आलो. आता इथं आपल्याला भरपूर सारे ऑप्शन भेटतात, आधार डाउनलोड, आधारचं हे सगळे, पण आपल्याला त्यातलं फक्त बँक सीडिंग स्टेटस हाच आपल्याला महत्त्वाचा ऑप्शन आहे मित्रांनो. बँक सीडिंग स्टेटसवरच क्लिक करायचं आहे व इथं तुम्ही तुमचा आधार नंबर टाकून घ्या व खाली दिलेला कॅप्चा टाका आणि सेंड OTP करा. तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे व दिलेला कॅप्चा टाकायचा आहे व सेंड OTP केल्यानंतर तुम्हाला OTP व सक्सेसफुली होऊन जाईल मित्रांनो.